बघू शकता आज आपण आलो आहे. माझा हा पहिला ब्लॉग आहे, पहिल्यांदाच व्हिडिओ करतोय. आपण आज युरिया टाकायला आलो आहे मकाला, पाणी धरायचं आहे, त्यामुळे पहिल्यांदा युरिया टाकून घेतोय. बघू शकता युरिया टाकायला आलो तर माझा पहिलाच व्हिडिओ हा ब्लॉग. तर युरिया टाकल्यानंतर तुम्हाला दाखवतो. युरिया टाकून झाला आहे, पोतं इथं आहे. तर युरिया टाकून तुम्हाला नंतर पाणी चालू दाखवतो. बघू शकता आपण युरियाचे एक पाट टाकले, दोन साऱ्याला गेले आपण, त्यामुळे एक पाट टाकली. आता पाणी चालू करायला होतं, पाणी चालू केलं तर मला दाखवतो. ठीक आहे, आता पाणी आलेलं आहे, मकाला चाललंय पहिल्या साऱ्याला. बघू शकता इकडे एरिया चालू आहे, 5 साऱ्याला टाकलेला आहे. पाणी बहुतेक कमी येतं आहे, बघून यायला लागेल, चेक करायला लागेल की पाणी कुठं लिकेज बिकेज नाही ना, त्यासाठी. इकडं काय कंप्लीट एका साऱ्याला अर्धा तास लागतो. दुसरा सारा धरलेला आहे आणि पाणी मागं लिकेज होतं, त्यामुळे जरा कॉग एक चालू होता, इथे जरा पाईप फुटला, त्यामुळे पण पाणी जरा कमी येते. बघू शकता काळे पाईप आहे ना ते फाटले, त्यामुळे आता दार धरले. आणि आपला हा पहिलाच ब्लॉक आहे. पाईप फुटली, मागाशी तुम्हाला दाखवलेली पाईप फुटली, तुम्हाला व्हिडिओ करायचं त्या नादात ध्यानात नाही राहिलं. बघू शकता एवढा तुकडा निघाला, 3 पाईप आणून टाकले.
बघू शकता काय इथे एक पाईप टाकले आणि ती मोकळे 3 पाईपा टाकून जी इथनं तुटली होती ना तिथनं काढून डायरेक्ट केली. ते पाईप जरा थोडी कमी पडली म्हणून तर जरा दारा केलं आणि पाणी येऊन दिलं. असं कधीच होणार नाही की आपण काम घेतले आणि त्यात विघ्न येणारच नाही. ते कायम विघ्न आहेच. असं कधी होणार नाही की विघ्न आले नाही. ते एखादं काम घेतले आणि ते झालंच नाही, नीट कधी होणार नाही. काहीतरी काय ना विघ्न येणारच ते. आत्ताची तिसरा साऱ्याला बी हे झालं, बघू शकता तिसऱ्या साऱ्याला आलं कंप्लीट. 1.5 ते 2 तास नुसतं ते यातच गेलं. असं वाटलं होतं की पहिला ब्लॉक आहे आपलं बाबा चांगलं होईल, असं मोडतोड होणार नाही. पण काय पहिल्याच दिवशी मोडतोड. तर किती होते किती होते काय माहिती. 4 वाजेपर्यंत लाईट असते, बघू.